हे हॅलो, हाय, नमस्कार. माझं नाव Nikita Dhamne. Welcome to my YouTube channel. ह्या व्लॉगसाठी मी खूप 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 म्हणजे खूप जास्त एक्सायटेड आहे, because ह्या व्लॉगमध्ये माझा MAKEOVER करणार आहे माझी फ्रेंड साक्षी. ती आता सगळं सामान वगैरे बाहेर काढते आणि ती तुम्हाला दाखवते. बघा, मी हे हे सामान म्हणजे हिला यूज करणार आहे. मग आता तिचं सामान वगैरे सगळं काढून झालं होतं. मग तिने आता माझ्या हेअरला क्रिम्पिंग करण्याचं स्टार्ट करत होती, पण पहिले तिने माझ्या हेअरमध्ये पार्टिशन केले. मग त्याच्यानंतर तिने क्रिम्पिंग करायला स्टार्ट केलं होतं. मग सगळे हेअर तिने बघितले. मग खूप पातळ आहेत माझे हेअर, असे आमच्या दोघींमध्ये डिस्कशन चालत होतं. मग त्याच्यानंतर मी थोडासा पिल ऑफ मास्क लावून घेतला, म्हणजे जेणेकरून आता MAKEOVER झाल्यानंतर मस्त ग्लो येईल. तेवढ्यातच माझी ही जी नणंद आहे तिला जायचं होतं लग्नामध्ये आणि मग तिला मी म्हटलं ते मी तुला थोडंसं रेडी करून देते. मग तिला थोडंसं रेडी करून दिलं आणि ही माझी हेअरस्टाईल करत होती. त्याच्यातच माझी ती भाची आली, छोटीशी क्यूटशी. ती मला बोलते मला पण थोडंसं मेकअप वगैरे करून दे. तर ती तर बिना मेकअपची पण इतकी छान दिसते, तरी पण तिला थोडंसं आय शॅडो वगैरे लावून दिला. मग ती गेली. मग आता माझी हेअरस्टाईल वगैरे होतच होती, तेवढ्यामध्ये मी इन्स्टंट मेहंदी माझ्या हाताला लावून घेतली फटाफट. आणि आता माझी हेअरस्टाईल वगैरे कंप्लीट झाली आहे. आता मेकअप करायला आम्ही स्टार्ट केला आहे. पहिले फेसला आम्ही पूर्णपणे क्लीन वगैरे करून घेतो आणि त्याच्यानंतर मॉइश्चरायझर, प्रायमर ते सगळं अप्लाय करतो. ह्याच्यामध्ये एक दोन जे क्लिप आहेत ते आम्ही शूट नाही केलं आहे, कारण की माझ्या फोनचा सारखा सारखा स्टोरेज फुल होत होता, त्यामुळे खूप म्हणजे व्हिडिओ शूट करायला खूप प्रॉब्लेम झाले होते. त्याच्यामुळे ना तिने सगळं मेकअप एकदम प्रॉपर केला आहे. व्हिडिओच्या एंडिंगला तुम्ही जेव्हा माझा मेकअप बघेल तेव्हा तुम्हाला कळेल की हा म्हणजे म्हणजे प्रॉपर झालेला आहे हिचा मेकअप. आणि आम्ही ना खूप घाई करत होतो की आमचा मेकअप ना खूप लवकर झाला पाहिजे, जास्त वेळ लागला नाही पाहिजे, कारण की आमच्यासोबत जेव्हा आम्ही क्लासला होतो तेव्हा आमचा एक्झाम डे होता. आम्हाला मेकअप करायला 5 ते 6 तास लागले होते मेकअप करायला. आणि मेकअप करता करता आहे ना, आम्ही जे 2 वाजतापासून मेकअप करायला स्टार्ट केलं होतं तर आम्हाला संध्याकाळ झाली होती, 7 वाजले होते मेकअप करता करता. आणि मग संध्याकाळी काय होतं ते शूट होत नाही प्रॉपर, त्याच्यामध्ये लाईट वगैरे होती म्हणून आमचा शूट खूप छान झाला होता. मग त्याच्यानंतर आता आम्हाला अशी भीती होती की आता आपल्याकडे लाईट वगैरे नाही आहे, तर आपण लवकर मेकअप करूया, म्हणजे शूट वगैरे खूप छान होईल. पण आमचा मेकअप एकदम टाईमच्या बरोबर झाला आहे आणि आम्ही शूटसुद्धा केलं आणि इतका छान शूट झाला होता. माझ्या इन्स्टाला तुम्ही माझे पोस्ट वगैरे तुम्ही बघू शकता, तिकडे जाऊन मी सगळे पोस्ट वगैरे टाकलेले आहेत माझ्या इन्स्टाला.
आणि माझा मेकअप एकदम खूप म्हणजे खूप भारी वाटला मला तर. आणि तो म्हणजे ना थोडा पण इकडनं तिकडनं तो म्हणजे पसरला नव्हता किंवा पावडर वगैरे अशी निघली नव्हती. एकदम छान सेट झाला होता तो मेकअप. मी 4 ते 5 तास मी शूट करत होते आणि शूटमध्ये मला खूप घाम वगैरे येत होता, तर मी तो असा पुसल्या वगैरेमध्ये पण तो म्हणजे थोडा पण इकडे तिकडे विस्कटला नव्हता. आमची जी साडी ड्रॅपिंग झाली होती ना, त्याच्यात मला आहे ना खूप प्रॉब्लेम झाला होता. आणि हा माझा तरी पण फायनल लुक तुम्ही बघू शकतात किती सुंदर आहे, मी किती छान दिसते याच्यामध्ये. ही माझी नणंद आहे, ती मला बोलत होती पैंजण घालून जा, पैंजण घाल. ती हिच्या साखरपुड्याचे पैंजण होते म्हणून मी नको बोलत होते, तरी घातल्या. ही माझी मॅडम साक्षी, जिने माझा MAKEOVER केला आहे. Thank you so much Sakshi. आता मी निघलो आहे शूटसाठी. तर हा माझा शूट बघा आता तुम्ही माझ्या इन्स्टाला जाऊन फोटोज वगैरे आणि ब्लॉग कसा कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.